जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहर पोलीस ठाण्यातर्फे करण्यात आलेल्या मांस वाहतुकीच्या कारवाईत जप्त करण्यात आलेल्या वाहनामुळे शहर पोलीस ठाण्यासमोर उभ्या असलेल्या मांस वाहतूक करणाऱ्या ट्रकमधून मोठ्या प्रमाणावर परिसरात दुर्गंधी पसरत असून, मागील गेल्या दोन दिवसापासून या दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिकांच्या तक्रारी वाढल्यामुळे, संबंधित शहर पोलीस विभागाने याची गांभीर्याने दखल घेऊन सदर दुर्गंधी निर्माण करून नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम करणार असलेला ट्रक अन्यत्र ठिकाणी हलविण्यात यावा, अशी मागणी परिसरातील व्यवसाय व नागरिकांमधून करण्यात येत आहे. या गंभीर बाबीकडे नंदुरबार शहर पोलीस प्रशासनासह जिल्हा पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन नागरिकांची समस्या लक्षात घेत त्वरित दुर्गंधी पसरविणाऱ्या मांस वाहतूक करणाऱ्या ट्रकची अन्यत्र हलविण्याची कार्यवाही करण्याची मागणी परिसरातील नागरिकांसह शहर पोलीस ठाणे तसेच परिसरातील व्यावसायिक व शहर पोलीस परिसरात असलेल्या शासकीय कामासाठी येणाऱ्या नागरिकांमधून होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.